नमस्कार स्वामी भक्त हो, Swami Bakhar तीन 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 या यूट्यूब चॅनल.
बघा, आज मम्मी बनवते आहे शेंग्याचं सूप. मम्मीने मस्त शिटी मारलेली आहे. जे आपल्या शेवग्याच्या शेंगा असतात त्याचं हे सूप आहे. ठीक आहे, आता एक छोट्याशा कुकरमध्ये तिने हे शेंग्याचं आता ती सूप बनवणार आहे. ठीक आहे, ती चेहरा हा तिने मला करेक्ट केलं, ती बोली शेवगाच्या शेंगा, पण त्याला मालवणीमध्ये शेवगाच्या शेंगाच बोलतात.
शेवगाची शेवगा
आता हा आहे कुकर. ठीक आहे, त्याच्यावरती आधी सालं काढली, त्याचे छोटे छोटे तुकडे केले आणि ते कुकरमध्ये घातले. आणि मम्मी चेहरा दाखवायला लाजते म्हणून तिचा चेहरा मी दाखवत नाहीये, पण आपण हे असंच कॅरी फॉरवर्ड पुढे करूया. आता ह्याच्या उघडून मी तुम्हाला दाखवते. पाणी घालून त्याच्या तीन शिट्या मम्मीने मारलेल्या आहेत. शेवगाच्या शेंगाचा सूप तर बनवतेच आहे, त्याचबरोबर मम्मी हे जे कॉर्न आहेत ना त्या कॉर्नचं पण ती बनवते, बरोबर ना? तर आपण आता हे कॉर्न फ्राय मम्मी कसं बनवते ते पण बघा. हे एकदम टिपिकल घरगुती पद्धतीचं आहे, असं काय शेफ बीफ सारखं नाही. माझी मम्मी ओके ओके जेवण बनवते, तरी पण त्यातल्यामध्ये तुम्ही बघा.
छान बनवते, बोल ना.
हा, मम्मी छान बनवते जे ते.
ओके ओके काय?
ओके मम्मी ओके ओके चांगलं बनवते जेवण. आमचं किचन थोडंसं लहान आहे. हे दुपारी जर मम्मीने बनवली होती शेवग्याची भाजी. हा, आता हे मम्मीने ते वॉश करून थोडे छोटे छोटे कापून मम्मीने ते वॉश करून घेतलेत.
आता ते मीठ टाकून बॉईल करायचे.
मम्मी काय म्हणते जरा मोठ्यानेच बोल.
मीठ टाकायचं आणि बॉईल करायचं.
आता ते मम्मीने एका टोपामध्ये सगळे भरलेले आहेत, म्हणजे घेतलेले आहेत. तर छोटासा टोप घ्यायचा, ठीक आहे. त्याच्यानंतर त्याच्यात मम्मीने बघा आमच्याकडे मडकं आहे, माठ आहे, त्याच्यातलं पाणी घेतलंय. ओके, त्याच्यानंतर ओके गॅस पेटवला, तर गॅसवर हे ठेवलं. त्याच्यामध्ये थोडंसं पिंक सॉल्ट, म्हणजे तुम्ही नॉर्मल सॉल्ट पण घालू शकता, पण आम्ही पिंक सॉल्ट वापरतो म्हणून एक चमचा पिंक सॉल्ट घातलाय, सॉरी अर्धा चमचा पिंक सॉल्ट मम्मीने घातले आणि ते असं करत ठेवलेलं आहे.
अर्धा.
आता पुढे काय करते मम्मी? आता मम्मी जरा प्लॅटफॉर्म आवरते. अजून काय करणार पुढे? आता मोठ्याने बोल, तुझा चेहरा नाही येत आहे.
नाही, ते उकळल्यानंतर कुकर कुकर झाला, कुकर थंड झाला की उघडणार.
ओके, कुकर ती जरा लाजते व्हिडिओमध्ये यायला. ती म्हणाली की जरा जास्त सबस्क्रायबर झाले तरच मी येणार, तेव्हा मग तिचा फेस आम्ही रिव्हील करू.
एका मग एका वेळेला एकच रेसिपी दाखवायची.
असं काय नाही, आता तू दोन करतेस म्हणून मी दोन, जेव्हा उद्या तू सोलकढी करशील तेव्हा आपण उद्या सोलकढी दाखवूया. मल्टीटास्किंग you know. ठीक आहे, आता ते उकडत ठेवला तर किती वेळ ते मम्मी तुम्हाला सांगेल. कुकर उघडायचा ट्राय करते, वाफ जावी म्हणून तिने हे उघडलं. थोडासा कडक बसतो आमचा कुकर. नॉर्मल आम्ही पण मिडल क्लास लोकांसारखेच आहोत, अप्पर मिडल क्लास.
एकच मिक्स.
बघा, त्याच्यामध्ये मम्मीने टाकला काय होतं, काय टाकलं होतं साई ह्याच्यात?
टॅमॅटो आणि एक मिरची.
टॅमॅटो टाकला होता, एक मिरची टाकली होती आणि शेवगाच्या शेंगा. असा तिने ते कुकरला मस्त एक छान किती शिट्या मारल्यास?
दोन तीन मारल्या.
दोन तीन शिट्या मारल्या. आता मम्मी काय करणार आहे माहितीये का? काय करणार आहे मम्मी?
थंड झाल्यावर मिक्सरला लावणार.
हा, थोडं हे थंड व्हायला पाहिजे. हे थंड झालं की मम्मी मिक्सरला लावणार. एक टीप अशी आहे की गरम गरम असताना तुम्ही ते मिक्सरला लावू नका, मिक्सरचं झाकण उडायचा चान्सेस असतो. तर मम्मी त्याला असं थोडंसं थंड करायचा प्रयत्न करते तिच्या परीने. बोलत पण जा मम्मी सोबत. त्याला थोडंसं मिक्स केलंय.
मस्त. आता ते थंड होऊ दे आणि थंड झाल्यानंतर मिक्सरला लावायचं.
आई जरा आवाज मोठ्याने बोल आपल्याकडे.
थंड झाल्यानंतर मिक्सरला लावायचं.
ओके. मम्मी म्हणते की थंड झाल्यानंतर मिक्सर लावायचं. असं मम्मीने असं केलं. साला सकट मम्मीने घेतलाय, सालं वगैरे काढलेली नाहीये कारण ती मेडिकल फील्डची आहे, तर तिला माहिती आहे सालामध्ये पण तितकंच जीवनसत्व असतात.
हा,
बघा,
थोडंसं घ्यायचं मिक्सरला लावायचं.
थोडं थोडं घ्यायचं, म्हणजे जास्त कसं उतू नाही जात ते आणि भीती नाही होणार. बाकी मम्मी तू अक्कलकोटला किती वेळा जातेस?
अक्कलकोटला वर्षातून दोनदा एकदा, जसं स्वामी बोलवते.
जसं स्वामी बोलवतात तसं. किती श्रद्धा आहे तुझी स्वामींवर?
भरपूर.
मम्मीची भरपूर श्रद्धा आहे स्वामींवर.
सतरा अठरा वर्ष दरवर्षी मी जाते.
सतरा अठरा वर्ष ती दरवर्षी न चुकता जाते. एखाद वर्षी फक्त माझे आजोबा खूप आजारी होते तेव्हा ती गेली नव्हती, अदरवाईज मम्मी नेहमी जाते.
हम्म.
मम्मीचा फेस आम्ही लवकरच रिव्हील करू, पण आम्हाला ह्याच्यावर भरपूर लाईक्स कमेंट्स पाहिजे. आता मम्मी लावते त्याला मिक्सरला. बघा, आणि तुम्ही सांभाळून मिक्सरला लावा, सावकाश लावा. डायरेक्ट चालू झाला
हो, डायरेक्ट चालूच होता.
मग असं करू नका तुम्ही. बघा किती एवढं बारीक करायचं, सालं पण बारीक झाली पाहिजे जेणेकरून त्यातली पूर्ण जीवनसत्व येतील.
एवढं बारीक आहे.
आता मम्मीने बाहेर काढली एक जाळणी,
जाळणी नाही, गाळणी.
सॉरी सॉरी गाळणी गाळणी मम्मीने काढली एक गाळणी बाहेर. आता मम्मी ते त्याच्यामध्ये घालणार. बघा, तोपर्यंत आपल्या इथे कॉर्न शिजतात आहेत.
उरलेलं पण सगळं घेतलं आणि ते जे त्यातलं पाणी होतं ते असं गाळून घेतलं, कारण ते खूप इम्पॉर्टंट असतं पाणी, बरोबर ना?
हो.
आणि हे जे शेवग्याच्या शेंगांचं सूप असतं ते आरोग्यासाठी प्रति अति प्रचंड, त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम आणि मॅग्नेशियम असतं.
रिच कॅल्शियम आणि मॅग्नीज मॅग्नेशियम हाडासाठी, केसांसाठी.
हाडासाठी उपयुक्त असतं, केसांसाठी उपयुक्त असतं. आता मम्मीने पाणी घेतलंय, मस्त मिक्सरला लावलंय छानपैकी. आता ते पण मम्मी त्याला व्यवस्थित गाळून घेणार. बाकी तुला जेवणाची आवड आहे की नाही मम्मी, जेवण करायची?
आहे, मी जेवणच करत असते रिटायर झाल्यापासून.
असं नाही, व्लॉग मध्ये जरा नीट बोल मम्मी. <laughs> म्हणजे तुला आवडतं की नाही?
आवडतं जेवण करायला.
मम्मीने छत्तीस वर्ष, छत्तीस ते सदतीस वर्ष मेडिकल फील्डमध्ये काम केलं, तेव्हा ती प्रचंड बिझी असायची, पण तिची ही जी पाककलेची आवड आहे ती रिटायर झाल्यानंतर ती आम्हाला खायला देते. आता बघा तिने कसं केलंय. तोपर्यंत आपले हे इथे शिजतातच आहेत. तिथे थोडंसं पाणी घालून मस्त सगळं सत्व काढून घेतलं. बघा, मी बोलून बोलून तुम्हाला डिस्टर्ब नाही करत सारखा सारखा, तुम्हीच बघा. पूर्ण दाबून त्याचं सगळं सत्व काढून घेतलं. चोथा काढून टाकला. परत त्या
नको.
ते नाही दाखवायचंय का?
म्हणते हाताने केलं.
<laughs> मम्मी तुमच्या कमेंट्सना घाबरते.
चोथा काढून टाकले,
चौथा पूर्ण काढून टाकला. ठीक आहे. आता हे सुपाचं आपलं बेस जे आहे रेडी पूर्ण झालेला आहे आणि प्लस इथे वरती हे
फोडणी द्यायची त्याला.
हा आता ह्याला आपण फोडणी देणार आहोत छानपैकी. बघा असा तिचा कलर आलाय. मम्मी हळद घातलेली ह्याच्यात, हळद, टॅमॅटो, मिरची, त्यातला जो मेन सत्व आहे ना ते तुम्हाला मिळालं पाहिजे.
नाही, टोमॅटो, मिरची. हा दुसरं कुठे गेलो? किंवा मस्का, स्वतःच्या आवडीनुसार घ्यायचं.
ओके ओके चालेल. तुम्हाला तूप घ्यायचं असेल तर तुम्ही तूप घेऊ शकता, मस्का घ्यायचा असेल तर तुम्ही मस्का घेऊ शकता.
आम्ही ते तूप घेणार आहोत,
हा आम्ही इथे तूप घेणार आहोत. जेही मार्केटमध्ये तुम्हाला योग्य वाटतं तसं तुम्ही ते तूप घ्या. आपण काय घरगुती पद्धतीने बनवतो, आपण काय शेफ सारखे किंवा मोठ्या मोठ्या युट्यूबर सारखे बनवत नाहीये. त्यात मम्मीने टाकलेलं आहे बघा एवढं तूप.
जास्तच झालं.
हा तर थोडंसं जास्त झालंय तूप असं मम्मी म्हणाली.
त्याच्या त्याच्यामध्ये हिंगाची हिंगाची नाही, आपली मिरपूड, मिरीची पूड, मिरपूड
त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये मिरीची पूड घालायची. काळी मिरी असते ना, थोडीशीच घाल, तिखट होईल.
नाही होणार,
मिरीची पूड एवढी एवढीशी घालायची तुमच्या तिखटनुसार, जसं तुम्हाला तिखट हवंय हा त्यानुसार घालायचं.
आवडतं तसं. नंतर थोडंसं हिंग घालायचं.
त्याच्यानंतर काय,
हिंग कुठे काढलं?
गॅस लो करा माते. तर मम्मी हिंग शोधते, मम्मीने हिंग शोधलं. त्याच्यात थोडंसं किंचितसं हिंग घालायचं.
हिंग तब्येतीला चांगले असतात, गॅसेस वगैरे सगळे बाहेर पडतात.
हिंग चांगलं असतं पोटासाठी, त्याने गॅस वगैरे होत नाही आणि हे तर चांगलंच असतं, उत्तमच असतं. आणि मस्तपैकी थोडंसं तुरतुरी आली,
चांगलं थोडंसं हिंगाला हिंगाला फोडणी दिल्यानंतर ते असं मस्त हे करायचं, तडतडलं की.
तरतरी आली, तडतडलं, त्याला छान असं मस्त तडतडू द्यायचं हिंगाला आणि काळी मिरीला. त्याच्यानंतर तोपर्यंत बघा बाजूला हे तर शिजतच आहे छानपैकी.
शेंगा शिजताना मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे आता मीठ शेंगा शिजताना मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे आता मीठ नाही टाकायचं.
मोठ्याने बोला. ओके.
शेंगा शिजताना मीठ टाकलेलं असते ना, त्या मीठ टाकायचं आणि मस्त मम्मीने स्लो गॅसवरच त्याला छान तडका दिलेला आणि कन्सिस्टन्सी बघा तिने थिक ठेवलेली आहे, अशी जास्त पचपचीत पातळ नाही केलं, असं मस्त सुपासारखं. थोडा त्याला एक उकळी आणायची का, त्याला एक उकळी आणून त्याला लिंब आणि मग तुम्ही पुदिना घ्या किंवा लिंबू पिळा, कोथिंबीर घाला आणि मस्तपणे तुम्ही सर्व करा.
हा, लिंबू पिळून पुदिना घाला, लिंबू, कोथिंबीर.
तुम्ही सगळ्यांनी या चॅनलला खूप लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हे बोलमध्ये घ्यायला पाहिजे. कोथिंबीरची दोन पानं.
आता छोटंसंच किचन आहे आमचं. मम्मी कोथिंबीर आणायला गेली. आणि तुम्हाला कसा वाटला हा ब्लॉग नक्की खाली कमेंट करून सांगा. जसजसे व्ह्युअर्स वाढतील ना, मी मम्मीचा फेस रिव्हील करेन छानपैकी स्पेशल अशी वेगवेगळ्या हे घेऊन. आता सध्या तरी मम्मी म्हणते की इतकी कमी लोक आहेत, पण त्यांच्यामध्ये हे नको व्हायला, है ना. म्हणून तुम्ही प्लीज प्लीज कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आम्ही छान छान नवीन नवीन रेसिपीज तुम्हाला नक्की दाखवत राहू.
कोथिंबीर थायरॉइड थायरॉइडसाठी चांगली असते,
हां, कोथिंबीर जी असते ना ती थायरॉइडसाठी खूप चांगली असते.
त्यामुळे कोथिंबीर तुम्हाला जशी आवडेल तशी घाल घालू शकता.
हां, तर तुम्ही जास्त घाला कमी घाला. ते बघ उकळी आली, बंद कर. उकळी आल्यानंतर बंद करायचं आणि तुम्ही त्याला लिंबू पिळून खाऊ शकता. तर जास्त त्याच्यामध्ये तुम्ही क्रीम वगैरे सगळं टाकू नका, जितकं पॉसिबल आहे तितकं तुम्ही नॅचरलच खायचा प्रयत्न करा, बरोबर ना.
नॅचरल.
आता हे दुसरं आहे ते
ते उकडतंय, उकडल्यानंतर ते थोडं थंड झाल्यानंतर
हां हां आता बंद केलं गॅस बघा. आता त्याला थोडंसं थंड होऊ दे, तोपर्यंत आम्ही सूप बघतो, नंतर तुम्हाला ह्याची रेसिपी दाखवतो. आता एका वाटीमध्ये छानसं हे सूप घेतलेलं आहे आणि मम्मी त्याच्यावर लिंबू पिळणार. मम्मी लिंबू पिळ, बस बस बस. लिंबाच्या बिया जर तुम्हाला काढून टाकायचं असेल तर काढून टाका, चुकून एक दोन पडलेल्या आहेत, ठीक आहे. आणि आता मी टेस्ट बघते आणि तुम्हाला सांगते की कसं आहे ते. मम्मी जरा चमचा आण ग प्लीज. जी काय असेल ती खरी खरी आम्ही तुम्हाला टेस्ट सांगू. आणि ह्याला खूप लाईक्स आणि मिळालेत ना तर आम्ही तुमच्यासाठी छान छान घरगुती आपल्या साध्या हायफाय रेसिपीज नाही, आपण ज्या घरी बनवू शकू तशा. वाव, what a soup, एकदम सुंदर झालेला आहे. मी तुम्हाला नंतर कॉर्नची रेसिपी दाखवते. आता मम्मी करते हे बेबी कॉर्न क्रिस्पी करते, ठीक आहे. आता मम्मीने हे असं थोडंसं छानसं पंधरा वीस मिनटं हां नरम करून घेतलं.
बिड्याचा तवा ठेवला.
त्याच्यावर ही कसली पूड टाकली मम्मी?
धना जिरा
मम्मीने धना जिरा पूड टाकलेली आहे. हा जो तवा आहे ना तो निर्लेपचा वगैरे काय नाही, छानपैकी भिड्याचा तवा आहे. गॅसवर ठेवला म्हणजे त्याचं पाणी सगळं आटून होईल, बरोबर आहे. आता मम्मीने हे थोडेसेच घेतले कारण आता आम्ही दोघंच जण आहोत, पप्पा गावी गेले आहेत म्हणून.
आता मम्मीने त्याच्यामध्ये
बिना लोखंडाचा तवा घेतला कारण हिमोग्लोबिन वाढतं, लोह मिळतं त्याच्यातून आपल्याला.
हा लोखंडाचा काय बोलते जरा जोरात बोलाई.
बिड्या लोखंडाचा तवा घेतलाय, त्याच्यातून लोह मिळतो आपल्याला, म्हणून तो तवा वापरायचा.
ओके, म्हणून निर्लेपचा वगैरे तवा वापरायचा नाही. मस्त, कारण ते कॉइलचे वगैरे काय येतात ना जे लावलेले, त्याच्यामध्ये काय त्याच्यातून सगळा कलर बिलर निघतो, ते हानिकारक असतात.
हा,
त्याच्यात मम्मीने टाकली थोडीशी हळद.
हळद, नंतर
काय आहे हा?
मालवणी मसाला आहे,
मालवणी मसाला आहे हा. आपण मालवणी पद्धतीने करूया.
घरचं मालवणी पद्धतीने करायचं. ते सोया सॉस वगैरे मी काही घालत नाही, ते Ajinomoto, soya sauce, red chilli असं वेगळं काही घालत नाही. घरातला जो मसाला आहे तोच घालते आणि तो व्यवस्थित असा लि लिहून घ्याय लिंबू लिंबू पिळून घ्यायचा त्याच्यावर,
मम्मी सांगते तुम्हाला. आता मम्मीने तो लिंबू पिळते. आई बोल मोठमोठ्याने.
लिंबू घ्यायचा पिळून त्याच्यावर आणि मस्तपैकी असं लावायचं त्याला. लावल्यानंतर म्हणजे तांदळाच्या पिठात भिजून तेल घ्यायचं,
तोपर्यंत तवा आपला तापलेला आहे.
तापलेलं आहे तवा चांगला तापून झाला की मग त्याच्यामध्ये तो तेल सोडायचं. तेल झालं की लिंबू वगैरे लावून झालं ह्याला की हे सरळ तांदळाच्या ह्याच्यात
तांदळाचं पीठ वापरलंय.
तांदळाचं पीठ वापरलंय आणि त्या तांदळाच्या पिठात सोडायचं. गॅस मंद आचेवर ठेवायचा घालताना, नंतर एक एक त्याच्यात सोडायचं.
आम्ही सगळे व्हेजिटेरियन आहोत पप्पा सोडून, त्याच्यामुळे मग आम्ही हे असे नवीन नवीन क्रिस्पी क्रिस्पी पदार्थ तयार करत असतो. हा किती छान सुगंध आलाय. तुझ मागतो मी आता, मागतो आता तुझ मागतो मी आता, मागतो आता मज द्यावे एक दंता तुझ मागतो मी आता. आता हे मक्के म्हणजे बेबीकॉर्न कमी असल्यामुळे आईने सगळे एकाच वेळेला घातलेले आहेत असं तेलामध्ये. ठीक आहे.
आणि त्याच्यानंतर थोडंसं साईडनी तेल कमी पडेल म्हणून थोडंसं साईडनी थेंब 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 असं सोडायचं, म्हणजे त्याच्यात ते जरा वाफून येणार ते.
आता ओके,
आणि त्याच्यावर एक झाकण ठेवायचं, गॅस गॅस मंद आचेवर ठेवायचा आणि नंतर मग तो गॅस मीडियम ह्याच्यावर ठेवायचा, मीडियम ह्याच्यावर
किती वेळ ठेवायचं? आता गॅस मीडियम ह्याच्यावर ठेवलेला आहे, झाकण ठेवलेलं आहे.
दहा ते पंधरा मिनिट असं ठेवायचं. नंतर परत परतायचं. परतल्यानंतर ते खरपूस असे मस्त होतात,
हा, आणि ते ऑलरेडी बॉईल केले असल्यामुळे ते शिजलेले असतात.
म्हणजे ते शिजलेले असतात.
आपल्याला फक्त त्याला थोडंसं कर क्रिस्पी करायचं आहे.
हां
उघडून बघायचं. मम्मीने दोन मिनिटं झाली जरा उघडून बघितलं.
हां त्याच्यानंतर थोडं परतले.
आता त्याला परतले
त्या ऑलरेडी आधी शिजलेले असतात, फक्त आपल्याला मसाला लावून जरा खरपूस असं मस्त एक करायचं. परत एकदा परत एकदा थोडंसं तेल, नाहीतर तेल टाकायचं त्याच्यावर आणि परत झाकून ठेवायचं, म्हणजे तो मसाला सगळं बेबी कॉर्नला लागला पाहिजे व्यवस्थित आणि त्या ह्याच्यामध्ये खरपूस भाजली पाहिजे.
आणि मम्मीने ढवळलेलं आहे. आणि आता रेडी झालं का ये?
हो, रेडी झालंय, एकदम मस्त खाण्यासाठी रेडी झालंय.
आता हे खाण्यासाठी रेडी आहे. तुम्ही त्याच्यात थोडीशी कोथिंबीर शिवरून आणि लिंबू पिळून तुम्ही खाऊ शकता.
खाऊ शकता. लिंबू ऑलरेडी पिळलेलं.
बाय. चॅनलला खूप सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कसं वाटलं तुम्ही कमेंट करा. Bye bye.